नमस्कार माझी स्वीट फॅमिली, तर मी मोनिका स्वागत करते आपल्या मराठी चॅनलमध्ये. तर सम तुम्हाला समोर दिसतच असेल फ्रीजची अवस्था किती खराब आहे. बऱ्याचशा गोष्टी फ्रीजमधल्या संपलेल्या आहेत. तर मध्यंतरी मी गावी गेले होते, त्या कारणाने अशी फ्रीजची अवस्था झालेली आहे बघा. आणि जे काही संपलेल्या गोष्टी होत्या त्या तर मी गावी जायचं आहे त्या कारणानं आणल्यासुद्धा नाही. आणि आल्यानंतर पण म्हटलं थोडंसं फ्रीज वगैरे क्लीन करायचं राहिलं आहे, मग त्यामुळे सुद्धा मी थोडंसं ते आणण्याच्या गोष्टी टाळल्या. तर आत्ता म्हटलं चला फ्रीज व्यवस्थित स्वच्छ करून घेऊया. त्यासाठी मी फ्रीजमधल्या सगळ्या गोष्टी बाहेर काढून घेतल्या. जे काही असे से सेक्शन असतात त्यासुद्धा मी एक एक करून काढते आहे, कारण मला डीप क्लीन करायचं होतं आज फ्रीज. कारण तुम्ही बघताय हे जे अडकवण्याचे खाच असतात त्याच्यामध्ये सुद्धा किती कचरा जाऊन बसलेला आहे. कारण बरेच दिवस झाले मी गावी होते आजारी असल्या कारणानं आणि मुलांना सुट्ट्यासुद्धा होत्या त्यामुळे. तर तुम्ही म्हणत असाल ही का संदर्भ देते आजारी असल्याचा, कारण तुम्हाला वाटत असेल की किती घाण आहे ही, स्वच्छता करत नाही, पण असं बिलकुल नाही आहे. घरी मिस्टर एकटेच होते, मग त्यांच्याच्यानं काही स्वच्छता होत नाही. आणि तुम्हाला तर माहीतच असेल पुरुष घरात किती वावरतात आणि किती स्वच्छ करू शकतात ते. तर चला हा एक जोक पार्ट आहे तो <laughs> बाजूला ठेवूया आपण. तर इथे मी करत आहे डीप क्लिनिंग. ते जे खाच असतात त्याच्यामध्ये सुद्धा कचरा जमलेला होता, तो मला ते सुद्धा मला स्वच्छ करायचं होतं. त्यासाठी मी ह्या स्पंजचा वापर केलेला आहे बघा. ह्यानं काही रॅश वगैरे पडत नव्हते फ्रीजला, एकदम इझी होत होतं सगळी स्वच्छता. तर बघा तुम्ही पाहतच असाल अगोदर आणि आत्ता घासल्यानंतर किती फरक दिसतोय ते. आणि हे घासल्यानंतरचं तर ठीक आहे, पण जेव्हा मी पुसून घेतलं तेव्हा खरंच खूप क्लीन झालेलं आहे फ्रीज, ते तुम्ही पुढे पाहू शकता. तर बघा इथे माझं काम चालू आहे आणि मानसचा त्रास देणंसुद्धा चालू आहे, पण मी ते थोडंसं इग्नोर केलं, कारण ते त्याचं रडणं पडणं दररोजचंच आहे. मला अशी स्वच्छतासुद्धा वेळेवर करावीच लागते, कारण माझं मन लागत नाही जर सगळं काही खराब असेल, काही स्वच्छता केली नसेल तर त्यामुळे. तर तुम्ही बघू शकता किती स्वच्छ झालेलं आहे ते. आणि ह्यातली भां भांडी जी असतात फ्रीजची, जे काही काच वगैरे मी मगाशी काढलं होतं ते सुद्धा मी स्वच्छ धुवून आणि थोडंसं सुकायला ठेवलं आहे. त्यालासुद्धा साबण लावली होती मी चिकटपणा जाण्यासाठी. तर म्हटलं त्याचा पण वास फ्रीजमध्ये यायला नको, त्यामुळे ते सुद्धा धुवून एक म्हणजे वाळवण्यासाठी थोडा वेळ फॅनखाली ठेवलं होतं.
तर पहा किती स्वच्छ झालेलं आहे. म्हणजे असं मन समाधान होतं की आपण काहीतरी व्यवस्थित केलेलं आहे म्हणून. तर हे सर्व मी लावून घेतलेलं आहे. आणि आता मला सर्व फ्रीजमधलं जे काही साहित्य काढलं होतं, जे सामान काढलं होतं उरलेलं, ते मला आतमध्ये ठेवायचं होतं. त्यासाठी मी असं डब्यांचा वापर करते बघा. आणि याच्यामध्ये शेंगदाणे, शेंगा शेंगदाण्याचं कूट, मिरच्या असं काही वस्तू ज्या होत्या त्या भरलेल्या आहेत. शेंगदाणे तुम्ही शक्यतो फ्रीजमध्येच ठेवत जावा, शेंगाचं कूट वगैरे, कारण बाहेर किडे लागतात, आळ्या लागतात, जाळी वगैरे होते, त्यामुळे फ्रीजमध्ये खूप दिवस टिकून राहू शकतं असं माझं वैयक्तिक मत आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा जर कोणाला माहीत नसेल त्यांनी. हे खूप दिवस टिकतं. हे मी गावाला जाण्याच्या अगोदर शेंगदाणे भाजून ठेवले होते आणि शेंगाचं कूटसुद्धा बनवून ठेवलं होतं आणि जरासुद्धा ते खराब झालेलं नाही, माझ्यावरती विश्वास ठेवा. तर बघा थोड्याशाच गोष्टी फ्रीजमध्ये तुम्हाला आत्ता दिसत असतील, कारण मला किराणा अजून आणायचा आहे, पण म्हटलं आणल्यानंतर परत स्वच्छता होणार नाही, ह्या कारणाने मी लगबगीनं हे सर्व स्वच्छ करण्यासाठी घेतलेलं होतं. तर सर्व ठेवलेलं आहे. दूध वगैरे हे गावाकडनं आलेले लिंबू होते थोडेसे शिल्लक राहिलेले आहेत, ते पण नेहमी जेवणामध्ये लागतातच, म्हणून जे काही आत्ता सध्या आहे फ्रीजमध्ये ते आहे, पण बऱ्याचशा गोष्टी संपलेल्या आहेत, ते सुद्धा मी आणणार आहे. तर भाजीपाला वगैरे काहीही शिल्लक नव्हतं, म्हणूनच मी हा निर्णय घेतला फ्रीज स्वच्छ करण्याचा. तर तुम्हाला हे माझं डीप क्लिनिंग कसं वाटते आणि माझं काही चुकलं का, म्हणजे स्वच्छता करताना घासणीचा वापर करायला हवा होता की नाही, हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. कारण मला अशा काही छोट्या गोष्टी असतात त्या लक्षात येत नाही आणि नंतर वाटतं की अरे मी हे उगीच केलं. तर आता बघा आतनं तर पूर्ण फ्रीज क्लीन झालेला आहेच, त्याचबरोबर बाहेरनंसुद्धा खूप स्वच्छ झालेला आहे. ही काच आहे बघा, त्यातनं दिसतो आपण स्वतःला, म्हणून मी साईड.
माझं इथे फ्रीज स्वच्छ पुसून झालेलं आहे आणि त्यानंतर मला मुलांसाठी काहीतरी स्नॅक्स म्हणून बनवायचं होतं खायला. तर म्हटलं घरामध्ये मखाणे आहेत तर चला म्हटलं मखाण्यांचा चिवडा देऊया, कारण प्लेन मखाणे जास्त मायरा आणि मानस खात नाहीत, त्यांना असं काहीतरी वेगवेगळं फ्लेवर, वेगवेगळी टेस्ट अशी हवी असते प्रत्येक वेळी. म्हणून मी एक दोन वेळा मखाण्यांचा चिवडा ट्राय केला होता, तर तो मुलांना खूप जास्त आवडला. म्हणून म्हटलं चला आत्तासुद्धा मुलांना तेच देऊया आणि असं छोट्या भुकेसाठी असं काहीतरी हेल्दी देणं आपल्या आईच्या हातामध्ये असतं, त्यामुळे तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. याची recipe तुम्हाला पाहायची असेल तर माझ्या शॉर्टमध्ये दिलेली आहे बघा, मी पूर्ण हा मखाण्यांचा चिवडा कसा करायचा त्याची recipe अपलोड केलेली आहे, तर नक्की ट्राय करा, खूप छान टेस्टी होतात.